मूळव्याधामध्ये म्हणजेच पाईल्समध्ये तिन्ही दोषांची दृष्टी झालेली असते. शिळे अन्न खाल्ल्यामुळे वाताचा प्रकोप जास्त प्रमाणामध्ये होतो, त्यामुळे शिळं अन्न खाणं टाळावं, तर तुमचा त्रास कमी व्हायला खूप मदत होईल. त्याच्यामध्ये थोडं हळदीचं चूर्ण किंवा त्रिफळा चूर्ण जर तुमच्याकडे असेल तर त्रिफळा चूर्ण त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करावं. ती जी पिलो मिळते अशा पिलोचा वापर करावा. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मूळव्याध या व्याधीची कारणं काय आहेत, पूर्वलक्षणं म्हणजे मुख्य व्याधी दिसून येण्या अगोदर जी शरीरामध्ये लक्षणं दिसून येतात ती लक्षणं काय आहेत हे आपण पाहिलं होतं. आज आपण मूळव्याध या व्याधीवर चिकित्सा काय करता येईल हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मूळव्याध या व्याधीची चिकित्सा जाणून घेण्या अगोदर आपण मूळव्याध या व्याधीबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. मूळव्याधामध्ये म्हणजेच पाईल्समध्ये तिन्ही दोषांची दृष्टी झालेली असते. या तिन्ही दोषांमुळे मांस, मेद आणि रक्तवाही सिरा यांचीही दृष्टी झालेली असते. गुदप्रदेशी असणाऱ्या रक्तवाही सिरा यांची दृष्टी झाल्यामुळे तिथे मांसांकुर उत्पन्न होतात आणि मलप्रवृत्तीच्या वेळी स्राव होणं किंवा रक्तस्राव होणं, वेदना होणं, दाह होणं, गुदप्रदेशी खाजवणं असे प्रकारची लक्षणं याच्यामध्ये दिसून येतात. कोणत्याही व्याधीची चिकित्सा करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो व्याधी उत्पन्न का झाला ते जाणून घेणं आणि ते कारण टाळणं म्हणजेच निदान परिवर्जन. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निदान परिवर्जन करणे. आता कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आहारामध्ये ते आपण जाणून घेऊया. मोठी कडधान्ये जसे की हरभरा, चना, छोले यासारखे मोठी कडधान्य ही टाळावीत. पालेभाज्यांपैकी मेथी, पालक, शेपू यांच्यामुळे पित्ताचा जास्त प्रमाणामध्ये प्रकोप होतो, त्यामुळे अशा पालेभाज्या शक्यतो टाळाव्यात. मैदा, बेकरी प्रोडक्ट्स यांच्यामध्ये फायबर हे अजिबातच नसतात, त्यामुळे असे अन्नपदार्थ शक्यतो टाळावेत. शक्यतो ज्वारी, बाजरी आणि नाचणीची भाकरी आपल्या आहारामध्ये ठेवावी. यांच्यामध्ये फायबर कंटेंट हे खूप जास्त असतं, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. जास्त तिखट, तेलकट, चमचमीत असे अन्नपदार्थ खाणं टाळावं. बाहेरचे पदार्थ हे शक्यतो खाऊ नये. शिळे अन्न खाऊ नये. शिळे अन्न खाल्ल्यामुळे वाताचा प्रकोप जास्त प्रमाणामध्ये होतो, त्यामुळे शिळं अन्न खाणं टाळावं. ताजं अन्न जेव्हा गरम आहे तेव्हाच खावं. त्यानंतर आपल्या आहारामध्ये सुरणाचा समावेश हा जास्तीत जास्त असावा. सुरण हे अर्शघ्न आहे, म्हणजेच पायल्स कमी करण्यासाठी हे सर्वात उपयुक्त असं औषध आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सुरणाची भाजी आपल्या आहारामध्ये ठेवावी. सुरण हे दीपन पाचन करणारं आहे, त्यामुळे पायल्समध्ये असणारं जे अग्निमांद्य आहे ते दूर होतं आणि व्याधी बरा व्हायला मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये इंटेस्टाईन मोटिलिटी वाढवण्याची क्षमता असल्यामुळे पाईल्समध्ये असणारं जे कॉन्स्टिपेशन आहे तेही कमी होतं. त्यामुळे सुरण हे सर्व प्रकारच्या अर्शांमध्ये अत्यंत उपयुक्त असं औषध आहे. कच्चे अन्नपदार्थ घेणं टाळावं. कच्चे अन्नपदार्थ जसे की स्मूदी आहेत, स्प्राउट्स आहेत, सॅलड्स आहेत, हे कच्चे घेऊ नये किंवा जर तुम्ही घेत असाल तर त्याचं प्रमाण हे खूप कमी असावं आणि रोज त्यांचं सेवन करू नये. त्या कच्चे अन्नपदार्थ हे पचायला अतिशय जड असतात, त्यामुळे पाईल्समध्ये जे अग्निमांद्य उत्पन्न झालेलं आहे ते अजूनच वाढतं आणि व्याधी अजूनच वाढतो. त्यानंतर पुढचं औषध जे आहे ते आहे ताक. ताक हे सर्व प्रकारच्या अर्शांमध्ये अत्यंत उपयुक्त असं औषध आहे. जेवण न करता अगदी फक्त ताक जरी पिलं तरीही पाईल्समध्ये खूप चांगला फरक पडलेला दिसतो. किंवा आपल्या जेवणामध्ये दर जेवणामध्ये जर तुम्ही ताकाचा समावेश केला तर तुमचा त्रास कमी व्हायला खूप मदत होईल. वात कफज अर्श म्हणजेच ज्याच्यामध्ये ब्लिडिंग कमी आहे अशा अर्शांमध्ये याचा अतिशय चांगला उपयोग होतो. ज्या अर्शांमध्ये ज्यांना कफाची लक्षणं जास्त आहेत, जसे की खाज येणं, स्राव हा कमी आहे, कॉन्स्टिपेशन ज्यांच्यामध्ये नाहीये, अशा लोकांनी ताकामधलं लोणी काढून मग त्या ताकाचा वापर करायचा आहे. आणि ज्या लोकांमध्ये कॉन्स्टिपेशन आहे, टोचल्याप्रमाणे वेदना होत आहेत, अशा लोकांनी लोण्यासकट ताकातून लोणी आपल्याला काढायचं नाहीये, लोणी त्यामध्येच राहील असं ताक सेवन करायचं आहे. ताक हे दीपन पाचन करणारं आहे, त्याचबरोबर हृदय आहे, त्यामुळे जी तोंडाला चव नाहीये किंवा भूक लागत नाहीये अशा प्रकारची जी लक्षणं आहेत त्याच्यामध्ये खूप चांगला फायदा होतो. त्याचबरोबर ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यासाठी ताक हे खूप चांगलं औषध आहे. त्यानंतर सीट बाथ घेणं म्हणजे काय, तर एका टबमध्ये कोमट पाणी घ्यावं, त्याच्यामध्ये थोडं हळदीचं चूर्ण किंवा त्रिफळा चूर्ण जर तुमच्याकडे असेल तर त्रिफळा चूर्ण त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करावं आणि त्याच्यामध्ये थोडा वेळ बसून राहावं. याच्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी असणाऱ्या वेदना, त्या ठिकाणी असणारं इन्फ्लामेशन हे कमी व्हायला मदत होते. किगल एक्सरसाइजेस करणं, किगल एक्सरसाइज केल्यामुळे त्या ठिकाणी जो रक्त त्या ठिकाणी जे रक्त साठून राहिलेलं आहे त्याचा फ्लो व्यवस्थित व्हायला मदत होते. किगल एक्सरसाइज म्हणजे काय, गुदप्रदेशाची जागा ही कॉन्ट्रॅक्ट करणे 10 सेकंद, सुरुवातीला 10 सेकंदापासून सुरुवात करावी, 10 सेकंदापर्यंत तसंच ते कॉन्ट्रॅक्ट करून ठेवावं. त्यानंतर श्वास बाहेर सोडत रिलॅक्स करावे. अशा प्रकारची एक्सरसाइज आपल्याला जेव्हा शक्य होईल तेव्हा दिवसातून 2 ते 3 वेळा करावी. जास्त वेळ बसून राहू नये. जास्त वेळ बसल्यामुळेही पाईल्सचा त्रास हा वाढतो. त्यामुळे जर ज्यांचं बसून काम आहे त्यांनी आपलं बसण्याची जागा जी आहे आपलं जे आसन आहे ते कडक असू नये, सॉफ्ट असावं किंवा सी शेपची जी पिलो मिळते अशा पिलोचा वापर करावा. कॉन्स्टिपेशन होऊ नये म्हणून रात्री झोपताना 1 कप दुधामध्ये किंवा जर दूध घेत नसाल तर 1 कप कोमट पाण्यामध्ये 1 किंवा 2 चमचे तूप टाकून ते घ्या, त्यामुळे कॉन्स्टिपेशन कमी व्हायला मदत होते. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.